नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive फोरममध्ये आपले स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण जे काही 21 सप्टेंबरला जी एक्झाम झाली ग्रुप सी मेन्स 2024, त्याचे आपण काय करणार आहोत, पॉलिटीचे डिटेल एक्सप्लेनेशन काय आपण काय एक्सप्लेनेशन घेणार आहोत विथ प्रूफ की आयोगाने कोणत्या प्रकारे PYQचं काय केलेलं आहे, या ठिकाणी किती प्रकारे रिपिटेशन केलेलं आहे ते या ठिकाणी आपण काय करणार आहे तुम्हाला दाखवून देणार आहोत. 15पैकी 15 काय केलेत आयोगाने या ठिकाणी काय केलेत क्वेश्चन तुम्हाला PYQमधून काय केलेत जी विचारलेले आहेत तुम्हाला. म्हणून काय सांगले आपण या ठिकाणी, PYQ is the success of the is the key of the success. म्हणजे PYQ MP 17मध्ये किंग आहे, किंग मेकर आहे. जे जी PYQ command आहे त्यालाच MPSCमध्ये काय या ठिकाणी डिमांड आहे म्हणून सांगितले. ब्रह्मास्त्र आहे एक ठिकाणी. 21,000 जर तुम्ही तोंडपाठ कोणाचा असेल तर त्यांनी त्याला MPSCमध्ये काय आहे तो किंग मेकर असतो. आता किंग मेकर कसा असतो, काय असतो, PYQ is the key of success काय काय नाही तुम्हाला पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हे नक्की समजेल की PYQला एवढं आपण महत्त्व का दिले, किंग म्हणून काय आहे ते आज तुम्हाला कळेल. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण बी सेट घेतलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी जोड्या लावा, पहिला की जोड्या लावा, राज्य नीतीचे मार्गदर्शक तत्वावरील काय केले त्यांनी टीकेसंदर्भात क्वेश्चन विचारलेला आहे. ठिकाणी टीकाकार आणि काय केले, कोण व्यक्ती आहे, त्यांनी काय टीका केलेली आहे या संदर्भात क्वेश्चन त्यांनी विचारलेला आहे. या संदर्भात आयोगाने काय केले, KT Shah, आयोर्जेनिस, KC व्हिअर याच्यावर काय तिन्हीवर काय केले, पूर्वी सुद्धा PYQ म्हणून क्वेश्चन विचारलेला आहे. आपण या ठिकाणी PYQ किती इम्पॉर्टन्स आहे ते तुम्ही पुढे समजेल तुम्हाला हळूहळू. आणि टी टी कृष्णाचार्य म्हणजे काय ते भावनाची केराची टोपली या ठिकाणी येईल. याच्या NATची कृष्णाचार्य आज बरेच विधान केले ते सुद्धा तुम्ही काय करणे बघणे गरजेचे आहे. के सी व्हिअर म्हणजे काय येते बघा या ठिकाणी. पुन्हा के टी शाह म्हणजे काय येते ठिकाणी धार्मिक दिखावा येतो या ठिकाणी. तर एलिमिनेशन सोडवताना सुद्धा तुम्ही एलिमिनेशन टेक्निक काय करणे या ठिकाणी वापरणे सुद्धा गरजेचे आहे. आपण या ठिकाणी थोडं फास्ट घेत आहोत, ठीक आहे. बघा एलिमिनेशन टेक्निक म्हणजे काय आलं, टी टी डीला 3 येतं, डीला 3 येते म्हणजे कुठला गेला चौथा, तिसरा ऑप्शन गेला आणि दुसरा ऑप्शन ठिकाणी गेला. आता के टी शाह म्हणजे काय येतं, धार्मिक दिखावा येतात. आता ते बी काय सेम झालं. आता 2 ब आणि क मध्ये या ठिकाणी येते, तर बला काय येईल ठिकाणी आयुर्जेनिस म्हणजे काय ते पवित्र आकांक्षा येईल, म्हणजे एक ऑप्शन येईल या ठिकाणी तुमचा. बघा PYQ यापूर्वी सुद्धा आयोगाने विचारले, PSI मुख्य 2013ला काय केलं क्वेश्चन या ठिकाणी विचारलेला, आयुर्जेनिस, ग्रॅन्युल ऑस्टिन, नंतर काय केलं KC व्हिअरला या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे त्यांनी. नेक्स्ट बघा, या संदर्भात तुम्ही जर पूर्वी जर थोडी माहिती अजून एक्स्ट्रा काढली असती, हे बघितली असेल तर तुम्हाला एका ठिकाणी क्वेश्चन आरामशीर सुटत होता. मग के सी व्हिअर म्हणजे काय, के सी व्हिअर विचारला आहे, ग्रॅन्युल ऑस्टिन, मॉरिस जोन्स, आयुर्जेनिस याच्यावर सुद्धा काही क्वेश्चन विचारला आहेच आयोगाने. बघा समजलं. आता नेक्स्ट पुढं ग्रुप सी मेन्स 2024ला सुद्धा काय केलं आहे आयोगाने, मूलभूत कर्तव्यावर काय केलं आहे या ठिकाणी क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. बघा खालीपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही असं त्यांनी काय केलं क्वेश्चन विचारलेलं आहे. तर 1 नंबर काय, स्मारके आणि सार्वजनिक महत्त्वाच्या ठिकाणाचे काय करे संरक्षण करणे, स्मारके, राष्ट्रगीताचा आदर करणे, वातावरण म्हणजे काय असतं तर पर्यावरणाचे संरक्षण असते.
पर्यावरण संरक्षण असते आणि सुधारणा, सार्वजनिक मालमत्ते रक्षण करणे, हे तिन्ही कोणाचे आहेत? मूलभूत कर्तव्य जे आहेत. एक नंबर त्या ऑप्शन काही जाईल. आता एक नंबर कशाचा काय आपण PYQ विचारलेलंच बघा ॲज it is आयोगाने. या ठिकाणी बघू शकतो तुम्ही. राष्ट्रगीताचा आदर करणे सुद्धा कशात येते? ती येते त्यातमध्ये. पण नंतर पर्यावरण संरक्षण करणे, मग काय विचारले? वातावरण संरक्षण. वातावरण संरक्षण म्हणजे काय असते? पर्यावरण. वातावरणामध्ये काय असते? पर्यावरण असते. लक्षात आलं पाहिजे, कॉमन सेन्स थोडा होता. नेक्स्ट बघा, येथे काय करते? सार्वभौम तत्वाचे रक्षण करणे, पुन्हा संपत्तीचे रक्षण करणे, पर्यावरण रक्षण करणे, वातावरण रक्षण, सन्मान आदर करणे, या बघा ॲज it is बघायला PYQ या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा, संविधानातील काय काय कायद्याचा आदर करणे, नंतर काय खाजगी मालमत्ते रक्षण करणे. वा PYQ as it is काय केलं त्यांनी बऱ्यापैकी विचारून प्रश्न केलेला आहे. आणि जो आपल्याला रॉंग आला क्वेश्चन, मार्गदर्शक तत्वामध्ये क्वेश्चन विचारला होता. बघा, इथे 2-3 3 वेळा सर क्वेश्चन विचारला आहे. बा राष्ट्रीय स्मारकाचे संरक्षण करणं म्हणजे 49 मार्गदर्शक तत्व भाग 4मध्ये या ठिकाणी येतोय. बघा, PYQच आहे. अजून याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारलेला आहे आयोगाने. बघा इथं राष्ट्रीय स्मारकाचे संरक्षण करणे म्हणजे काय असतं? 49 येईल तुमचं कलम या ठिकाणी. बघा, PYQ किती वेळा आयोगाने विचारलेला आहे या ठिकाणी, तुम्ही लक्षात येईल. बघा, अजून सुद्धा विचारलेला आहे क्वेश्चन. बघा, राष्ट्रीय स्मारकाचे संरक्षण करणे म्हणजे काय आले? 49 आले. नेक्स्ट घ्या पुढे. तर मुख्यमंत्री बाबत योग्य विधाने त्यांनी काय केले? क्वेश्चन विचार कथने विचारलेले आहेत त्यांनी या ठिकाणी. तो राज्य नियोजन मंडळाचा काय असतो? अध्यक्ष असतो म्हणून त्यांनी सांगितलं. राज्य नियोजन मंडळाचा असतो, बरोबर. तर तो झोनल कौन्सिलचा अध्यक्ष असतो का? बघा, नेक्स्ट, तो राज्य असतो का ही माहिती समजा कन्फ्युजन क्वेश्चन आहे, त्यासाठी जास्त माहिती नसेल तर स्किप करायचं या ठिकाणी. बघा पुढे, तो राज्य आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष असतो का? ठीक आहे, सर जाऊ दे. तो राज्य सरकारचा मुख्य प्रवक्ता असतो, मुख्य प्रवक्ता या ठिकाणी असतो तो. अ आणि ड या ठिकाणी काय येईल तुमचं बरोबर आहे, अ आणि ड. तर मग अ नसल्यामुळे काय झालं? अ बरोबर असल्यामुळे ही गेला ऑप्शन. एलिमिनेशन टेक्निक तुम्ही वापरणं गरजेचं आहे या ठिकाणी. तर तुम्ही जर PYQ व्यवस्थित जर कमांड असते, तुम्ही जर PYQ analysis व्यवस्थित जर केलं असतं, तोंडपाठ जर PYQ तुम्ही ठेवले असते, जे जुने झालेले आहेत, 10 ते 12 वर्षे जुने जर झाले तुम्ही ठेवलं असतं, तर तुम्हाला आज क्वेश्चन सोडवण्यासाठी सुटण्यासाठी काही अडचण येत नव्हती या ठिकाणी. आता बघा, आपण PYQ घेऊ पुढं कसं आले बघा या ठिकाणी. बघा, प्रत्येक मुख्यमंत्री आळीपाळीने विभागीय परिषदेचा काय असतो? उपाध्यक्ष असतो म्हणून त्या ठिकाणी सांगितले. बा तिथं काय होता? सदस्य म्हणून त्यांनी काय विचार, विभागीय परिषदेचा अध्यक्ष असतो म्हणून त्यांनी विचारलं होता. मुख्यमंत्री असतो का अध्यक्ष? नाही. अध्यक्ष कोण असतो? विभाग परिषद अध्यक्ष कोण असतो? गृहमंत्री असतो आणि त्या ठिकाणी असतात. पुढं आणि नेक्स्ट बघा, आता पुढं अजून तुम्हाला दिलेलं आहे इथं या ठिकाणी बघा, भारतीय संविधान सर्व राज्य मुख्यमंत्री आंतरराज्य परिषदेचे काय असतात? सदस्य असते म्हणून तिथे काय असतात, बरोबर का? सदस्य असतात. आणि तिथं आपल्याला काय म्हणले? उपाध्यक्ष असतात का म्हणून त्यांनी विचारले. उपाध्यक्ष आंतरराज्य परिषद सदस्य असतात.
नेक्स्ट उपयोगी आहे ते बघा. केंद्रीय गृहमंत्री काय असतात? विभागीय परिषद अध्यक्ष असतात. आणि आपल्याला काय विचारतं? मुख्यमंत्री विभाग परिषद अध्यक्ष असतात म्हणून ते काय त्या ठिकाणी फसवलं होतं बघा आपल्याला. मग तुम्ही उपयोग जर व्यवस्थित केला असता तुम्ही ॲज it is तुम्हाला काय क्वेश्चन सुटत होता या ठिकाणी. मग तर बघा या ठिकाणी मित्रांनो, मुख्यमंत्रीबाबत म्हणजे योग्य कथन म्हणजे काय आलं, यातला कुठला ऑप्शन बरोबर आला? 1 नंबर आणि ड या ठिकाणी काय आला तुमचा बरोबर आला. आणि ब आणि क काय चुकाला? झोनल कौन्सिलचे अध्यक्ष म्हणजे काय विभाग परिषद अध्यक्ष कोण असतात बघा. झोनल कौन्सिल इंग्लिश आणि मराठी अर्थ सुद्धा काय तुम्ही बघणे व्यवस्थित गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला सोडण्यासाठी करून फायदे होईल. झोनल कौन्सिल अध्यक्ष कोण असतात? गृहमंत्री असतात, बरोबर. आणि उपाध्यक्ष कोण असतात? तर ते राज्याचे मुख्यमंत्री. तर तो आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष असतो नाही तर फिरून विचारला, आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष नसून कोण काय असतात? मुख्यमंत्री सदस्य या ठिकाणी असतात. ते किती झोनल कौन्सिल ते कुठले काय केलं ते बघा तुम्ही डिटेल एक्सप्लेनेशन या ठिकाणी बघणे गरजे, आपण बघितले या ठिकाणी. नेक्स्ट या ठिकाणी काय विचारले, कोण मसुदा समितीचे सदस्य नव्हते? याच्यावर काय केलं आयोगाने बऱ्याच वेळा विचारले, वारंवार वारंवार ते 7 सदस्यामध्ये 2-3 देतात आणि कुठला ऑर्डर नेहमी काय केला जातो या ठिकाणी विचारला जातो. तर या ठिकाणी काय केलं त्यांनी, सी राजगोपालचारी आहेत का? सी राजगोपालचारी कधी नव्हतेच, कधी नाहीच. ते BL मित्र होते, मोहम्मद सादुल्ला होते, एन गोपालस्वामी सुद्धा या ठिकाणी काय होते, सदस्य होते. तर नेक्स्ट आता बघा हे उपयोग कसं विचारलेत बघा आयोगाने या ठिकाणी. तर खालीपैकी कोण मसुदा समितीचे सदस्य नव्हते? बरोबर वारंवार वारंवार काय केलं क्वेश्चन विचारत. एन गोपालस्वामी होते, मोहम्मद सादुल्ला होते, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर सुद्धा या ठिकाणी सदस्य होते. तर सचिन सिन्हा होते का नव्हते? तर मसुदा समिती सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन लिहिणे गरजेचे आहे. तर मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? BR Ambedkar होते. त्यामध्ये किती सदस्य? 7 सदस्य होते. ते स्थापना कधी केली? 29 ऑगस्ट 1947 रोजी काय केली त्यांनी स्थापना केली. आणि पहिली बैठक कधी झाली तर 30 ऑगस्ट 1947 रोजी बैठक झाली. ती सुद्धा विचारतील, स्थापना किंवा पहिली बैठक कधी झाली सुद्धा विचारतील. त्यामुळे डिटेल भविष्यात काय प्रेडिक्ट होईल काय नाही सुद्धा आयोगाला पुढचं काय सुद्धा ओळखणे आपण गरजेचे आहे. त्यामुळे डिटेल एक्सप्लेनेशन पुढे जर आपण काय बघणे त्याच्या आसपासचं इतर माहिती सुद्धा काढणे गरजेचे आहे आपण, त्यालाच ॲनालिसिस असं म्हणतात. पुढं संसद सदस्यांना संसदेत भाषण करण्याच्या स्वातंत्र्याला अनुच्छेदात संरक्षण दिलेले नाही. याचा ऑप्शन काय येईल? 105 येईल. आणि राज्यानुसार काय येईल? राज्य विधिमंडळ सर्वोच्च 194 नुसार येईल, संरक्षण दिलेलं असेल. ग्रुप सिमेन्सला तर विचारायचं बघा. तर अनुच्छेद 105(4) मधील तरतुदीनुसार संसद सदस्यास प्राप्त असलेले विशेषाधिकार महान्यायाधीश परमप्राप्त असतात. या ठिकाणी त्यांनी काय क्वेश्चन विचारलं, या काही ह्याच्यावर काय केलं सोडून जातं. संसद सदस्यास प्राप्त असलेले विषयात महान्यायाधीश प्राप्त आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे महान्यायाधीश जे असणारे प्राप्त त्या दोघाला काय दिले ते 105 मध्येच काय दिले संरक्षण त्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला त्यांनी.
पुढं मग इथं काय त्यांनी विचारला क्वेश्चन बघा आपल्याला, तेच संसद सदस्यांना संसदेत भाषण करण्याच्या स्वातंत्र्याला संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे ते महान्यायाधीशांना संसद सदस्यांना अधिकार आहे संरक्षण 105 कलमानुसार. फक्त थोडं मायनर चेंजेस करून त्यांनी काय केलं, क्वेश्चन विचारलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे ॲज it is तर विचारतात ना, मायनर चेंजेस थोडं त्यामुळे आसपासचं इथं माहितीसुद्धा घेणे गरजेचे आहे आपण अनालिसिस करताना. खालपैकी योग्य विधान विचारलं त्यांनी. 137 संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीच्या आणि अनुच्छेद 145 अन्वये करण्यात आलेल्या कोणत्याही नियमांना अधीन राहून सर्वोच्च न्यायालयाला त्याने अधिघोषित केलेला कोणताही न्यायनिर्णय केलेला आदेश याचे पुनर्वलोकन करण्याचा अधिकार आहे. पुनर्वलोकन न्यायनिर्णय देणे पुन्हा. 141 म्हणजे काय आलं आहे, न्यायालयाचा निर्णय सर्व सर्व न्यायालय काय असतो, बंधनकारक असतो. त्यामुळे कुठलं दोन्ही या ठिकाणी काय येईल तुमचे बरोबर येईल. याच्यावर सुद्धा आयोगाने काय केलं, PYQ विचारलेलं आहे. तुम्ही पुढे बघाच, आज सुट्टी नाही, आज राडा आहे. बघा पुढं PYQ किती किंग मेकर आहे तुमच्या ह्याच्यामध्ये MPSC क्षेत्रामध्ये ठरणार आहे. तुम्ही पुढे बघा आता केंद्र राज्य यांच्यातील वादावर निर्णय तो देतो. ह्याच्यात काय केलं आहे आता 131 प्रारंभिक अधिकार डायरेक्ट येतात म्हणून असं क्वेश्चन विचारलं. पण तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर 3 नंबर 1 नंबर आहे, पण इतर 2 3 4 उत्तर ह्यासाठी कशाचे दिलेत, काय दिलेत, काय नाही, हे सुद्धा तुम्ही ॲनालिसिस करणे गरजेचे आहे. कारण भविष्यात त्याच्या ऑप्शनवर सुद्धा काय केलं जातो, क्वेश्चन फ्रेम केले जाऊ शकतात. ते आता 2011साठी मुख्यला विचारलं, पूर्ण निर्णयात्मक 137वर क्वेश्चन विचारला आहे, म्हणजे पुनर्विचार देणे. याच्यावरच क्वेश्चन आयोगाने कसा फिरवला आहे बघा ऑप्शनवरतीच बघू शकता तुम्ही. पुढं 2000 117ला विचारा, 11वरून 2017ला क्वेश्चन याचे काय विचारलेला आहे बघा. राजघटना कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयास आपल्या निर्णयावर आदेशावर पुनर्विचार करण्याचा अधिकार आहे, म्हणजे किती आहे ते कलम 137 नुसार या ठिकाणी आहे बघा. हे 3 नंबर जर ऑप्शन असला याचा करेक्ट, तर कलम 138 कशाचा आहे, 46 कशाचा आहे, 43 कशाचा आहे, तुम्ही अनालाइज करणे गरजेचे आहे. भविष्यात याच्यावर फ्रेम क्वेश्चन होऊ शकतात. नेक्स्ट बघा, आता हे काय सांगितलं समजा, तर भारतीय कायद्याचा घेण्याचा प्रश्न काय उद्देश आहे आपल्याला सल्ला सलामत करण्यासाठी काय केलं, 143चा ऑप्शन येईल, बरोबर का? किती कधी विचारला, राज्यसभा मुख्य 2019ला विचारलेला आहे. पण इतर मी मग लास्ट क्वेश्चनला सांगितलं तसं 175 2 नंबर 3 नंबर 4 नंबर ऑप्शन सुद्धा इतर कासाठी दिलेत, कशाचे आहेत काय नाही, तुम्ही जाऊन ॲनालिसिस करणे गरजेचे आहे की व्यवस्थित ते कशाचे आहे काय करणे गरजेचे, कारण याच्यावर भविष्यात सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो आणि याच्यावर 145वर भविष्यात क्वेश्चन विचारलेलाच आहे, आजपर्यंत विचारला नाही, नुसतं ऑप्शनमध्ये दिलेला आहे त्यांनी. न्यायालयाचे नियंत्रण 145 असते त्याच्यावर. आता पुढे क्वेश्चन बघा तुम्ही याच्यावर 47 48 सुद्धा तुम्ही कशाच विचारले क्वेश्चन बघणे गरजेचे आहेच. बघा ॲनालिसिस करणे इतर ऑप्शन सुद्धा का गरजेचे आहे, पुढे बघाच आता आला बघा आले.
बा कोणते जुळले नाही विचारले, कोणते योग्यरित्या जुळले नाही असं त्यांनी विचारले. कलम 145 न्यायाधीशी वेतन आहे का? नाही. काय सांगितलं? न्याय नियंत्रणात न्यायाधीशी नियंत्रण सांगितलं होतं 45. त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट जर तुम्ही 2019ला जर अनालिसिस केलं असतं, त्या त्या क्वेश्चन अनालिसिस केलं असतं तर प्रॉपर तुम्हाला एसओ मेन्स जुलैला क्वेश्चन सुटलाच असता. हे सल्ला सलामत करणे माहितीच असते. आदेशावर काय करणे. आता पुढं बघा, हे क्वेश्चन आपल्याला आता विचारला होता. कलम 145 सर्वोच्च न्यायालयाचे आदेश भारतात सर्व न्यायालय लागू असतात, म्हणजे काय असतात? बंधनकारक या ठिकाणी असतात. जे दिले तेवढंच आपण घेऊया एक्सप्लेनेशन. बापर आता काय केलं इथं, हे क्वेश्चन विचारला होता एसओ मुख्य जुलै 2022ला क्वेश्चन विचारला होता बा. 145 सर्वोच्च न्यायालयाचा कलम 145 अन्वये नियम बनवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. नियम म्हणजे काय असतं? कायदे असतं, म्हणजे नियंत्रण आपण जे आपल्या दुय्यम त्याच्यापेक्षा खालचे दर जे आहेत न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय असो किंवा जिल्हा न्यायाधीश असो, त्यांच्यावर कोणत्या प्रकारे नियंत्रण ठेवता येते त्या संदर्भात काही नियम बनवणे करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात त्यांनी क्वेश्चन या ठिकाणी विचारले 145. बघा पहिल्यांदा काय केलं, 145वर नुसतं ऑप्शनमध्ये टाकला, नुसतं ऑप्शनमध्ये टाकला, ऑप्शनमध्ये टाकला गेलं की त्याच्यावर काय केलं, क्वेश्चनमध्ये लई काय केलं, पुढे ॲड केला, लई माहिती दिली त्या संदर्भात, आणि पुढं ते माहिती थोडी नॉर्मल दिली तर चुकीची दिली ती, पण 100 करेक्ट ॲक्युरेट माहिती देऊन काय केलं, लॉंग क्वेश्चन काय केलं याच्यावर तयार केलेला आहे. त्यामुळे ऑप्शनसुद्धा का करणे गरजेचे आहे या ठिकाणी तुम्हाला समजूनच येईल. त्यामुळे आपण हे जे काहीचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते तुम्हाला ह्याचं काय येते अ ब क दोन्ही बरोबर येतात, इथं लक्षात आलंच असेल. नेक्स्ट बा ग्रुप सी मेन्स 2024चं क्वेश्चन आहे. अयोग्य कथन कुठलं आहे ते विचारलं. अयोग्य योग्य हे सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघणे गरजेचे आहे. अचूक बरोबर बरोबर कुठले नाही ते बघणे गरजेचे आहे. एखादा व्यक्ती भारतीय नागरिक आणि डॅडॅस असल्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही असं त्यांनी विचारले. का असणार नाही विचारा बघा. एखाद्या उच्च न्यायालयाचा अथवा दोन किंवा अधिक न्यायालयाची निदान सलग 10 वर्षे उच्च न्यायालय न्यायाधीश 10 वर्षे नसून किती 5 वर्षे न्यायाधीश केलेले असावे त्यांनी. एखाद्या उच्च न्यायालयात अथवा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयात निदान सलग 5 वर्षे अधिवक्ता म्हणले त्यांनी, 5 वर्ष नसून 10 वर्षे अधिवक्ता म्हणून काम केलेलं असावं आणि तो राष्ट्रपतीच्या मते विख्यात कायदेपंडित असावा. कशासाठी ती सर्वोच्च न्यायालयाच्यासाठी न्यायालयासाठी विचारला म्हणून विख्यात कायदेपंडित असावा. कुठलाही अ कुठला आलं अ आणि ब या ठिकाणी तुमचा आन्सर ठिकाणी येईल. कारण आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश काय असतं हे अजून एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्ही इथं बघणे गरजे वाचणे गरजेची की उच्च न्यायालयासाठी विख्यात कायदेपंडित तरतूद नाही या ठिकाणी, तर तुम्ही ते बघू शकता काय आहे काय नाही. बा या ठिकाणी आयोगाने पुढे 2 ऑक्टोबर ASO 2022ला काय केलं क्वेश्चन विचारला होता, तोच आपल्याला काय केलं 2025ला विचारला. एखादी व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश पदी नियुक्तीस पात्र असणार नाही जोपर्यंत भारताचा नागरिक असणार नाही. बघा तर एखाद्या उच्च न्यायालयाचा अथवा दोन किंवा अधिक न्यायालयाची निदान 5 वर्षे न्यायाधीश असावा. काय न्यायाधीश असावा, उच्च न्यायालय 5 वर्ष न्यायाधीश काम केले असावे. उच्च न्यायालयात अथवा दोन किंवा अधिक न्यायालयाचा निदान 10 वर्ष काय असावा अधिवक्ता असावा. आणि राष्ट्रपतीच्या मते काय असावा तो विख्यात विधाता विधिवत विधेयक असावा म्हणजे काय असतो तो कायदेतज्ञ असावा या ठिकाणी आहे. म्हणजे ॲज it is काय केलं क्वेश्चन, फक्त हे थोडं फिरवून काय केलं आहे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे आणि 3 नंबर हा असा ॲज it option दिलेला आहे तुमचा. बघ कसं फ्रेम केले जातात, थोडं थोडं मायक्रो चेंजेस करून काय केलं आहे ते वारंवार केलं जातं. त्यामुळे PYQ तुम्ही तोंडपाठ ठेवणे PYQ king maker आहे याच्यामध्ये. PYQ जर तोंडपाठ ठेवले तर तुम्हाला MPSCमध्ये पोस्ट घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही या ठिकाणी. मला या क्षेत्रामध्ये बऱ्याच अडचणी आल्या, त्यामुळे मी तुमच्यासाठी काय करतो ते शेअर करायला लागलो आहे की कोणत्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत, काय नवीन विद्यार्थी जे आले त्यांनी काय करावे काय नाही, काय PYQचे किती महत्त्व आहे काय ते जाणून देण्याचं मी ठिकाणी काय करतो प्रयत्न करत आहोत या ठिकाणी. तर भारतीय संविधानाबाबत अयोग्य कथन ओळखा म्हणून त्या ठिकाणी विचारलेलं क्वेश्चन त्यांनी. सिंह हे संविधान सभेचे काय चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आलेले आहे असं विचारलं आहे त्यांनी. तर BN राव यांची संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार हे तर सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. त्या ठिकाणी अयोग्य कुठला विचारला आहे त्यांनी, अ ब क आणि काय वरीलपैकी नाही असं ऑप्शन आहे त्या ठिकाणी. तर HVR Iyengar हे संविधान सभेचे सचिव होते का बघा. पुढे आयोगाने याच्यावर काय केलं आहे क्वेश्चन विचारलेला आहे, पूर्वी क्वेश्चन विचारला आहे, 2024ला विचारला आहे, 25ला आता विचारला आहे, पण याच्यापूर्वीच राज्य मुख्य जानेवारी 2024-23ला काय झालं होता क्वेश्चन झाला होता बघा 2 वर्षापूर्वीच, त्यावर अजून विचारला आहे. मागचे 10-12 आणि रिसेंटचे सुद्धा पूर्ण म्हणजे 10 ते 12 वर्षे क्वेश्चन काय करणे गरजेचे बघा. आता पुढं हत्ती हे संविधान सभेचे चिन्ह आहे बघा, ॲज it is कसं विचारलं आहे, थोडा मायक्रो चेंजेस फक्त इथं काय केलं CM म्हणून आपल्याला बदल करून दिला त्यांनी, एकत्रच इथं विचारला आहे, त्यामुळं ऑप्शन तुमचं काय आलं बरोबर बरोबर आलं या ठिकाणी तुमचा हत्ती या ठिकाणी काय चिन्ह आहे संविधान सभेचे, सिंह नसून. तर BN राव काय आहेत संविधान सभेचे संविधान सल्लागार आहेत, बरोबर. तर HVR Iyengar हे संविधान सभेचे मुख्य ड्राफ्ट्समन होते का? मुख्य ड्राफ्ट्समन नव्हते, तर कोण होते ते सचिव होते. तुम्ही जर इथं जर व्यवस्थित अनालिसिस केलं असतं बाई ड्राफ्ट्समन नाही तर मग काय आहे ते नेमकं, तुम्ही जर व्यवस्थित जर बुकमध्ये जाऊन व्यवस्थित बघितलं असतं ते ठिकाणी लिहिलं असतं, तुम्ही अनालिसिस केलं असतं, प्रॉपर रिव्हिजन वारंवार मारलं असतं, तर तुमचा आज क्वेश्चन ह्या बरोबरच आला असता या ठिकाणी. तर बघा म्हणजे काय सांगितले त्यांनी सांगण्याचा प्रयत्न बघा. तर संविधान सभेचे काय सांगितले चिन्ह कुठले आहे तर काय सांगितले त्यांनी हत्ती आहे म्हणून या ठिकाणी येईल, त्यामुळं अयोग्य कुठला आहे तर येईल. आणि सर BN राव काय कायदे सल्लागार बरोबर, HV Iyengar हे सचिव आहेत बरोबर, ब क बरोबर आहे, चूक कुठला अ फक्त चूक आहे तिकडे, आणि चूकच कुठला अयोग्य म्हणजे चूक कुठला आहे ते विचारलं आहे त्यांनी इथे. बघ क्वेश्चन काय विचारलं आहे ते सुद्धा बघणे गरजेचं आहे, आन्सर जरी काढला असेल तरी. बघ खालील राज्याची विधान परिषदेत जागा किती, कोणत्या राज्यात विधान परिषद जागा आहे ते चढत्या क्रमाने मांडण्यासाठी तुम्हाला विचारलेलं आहे ठिकाणी. बघा या ठिकाणी महाराष्ट्र किती येतं. आता पुढे बघा आयोगाने याच्यावर सुद्धा काय केलं, पूर्वी क्वेश्चन विचारलेलं आहे, PYQ आहेत बघा हे. बघा कधी विचारला आहे, विधान परिषद सभासदबाबत विचारलं आहे, म्हणजे जागा.
जागाच म्हणजे सभासद असतात. इथं आणि बिहार म्हणजे किती आलं तुमचं 72 म्हणजे किती असतं 75 असतात. जम्मू काश्मीर म्हणजे किती आता ते बरखास्त केलेले 2019पासून 36 आहेत. कर्नाटक म्हणजे किती आहेत 63 आहेत. महाराष्ट्रामध्ये किती आहेत 78 आहेत. तर हे जर दिलं असले तुम्ही तर इतर सुद्धा राज्य जे बाकीचे अजून किती राहिलेत दोन तीन राज्याचे राहिले त्या जागा किती आहेत काय आहेत तुम्ही काय करणे बघणे गरजेचे होते त्यावेळेस. त्यामुळे डिटेल अनालिसिससुद्धा करणे गरजेचे आहे बुकमध्ये जाऊन. तर UPमध्ये किती असतात 100 असतात. कर्नाटक बिहारमध्ये सेमच आहेत बरं का, कर्नाटक बिहारमध्ये सेमच आहेत 75 75 येतात. महाराष्ट्रामध्ये किती आहेत 78 या ठिकाणी येतात. कुठं कुठं ऑप्शन कर्नाटक त्यावेळेस 63 दिले, नंतर काय केलं त्यांनी वाढवले स्वतः जागा. हे बघा PYQ Bihar म्हणजे किती आला 75 बरोबर आहे, महाराष्ट्र 78, उत्तर प्रदेश 99 नसून 100 आहेत, कर्नाटक. जर तुम्ही हे जर बॅक साईडला जर व्यवस्थित अनालिसिस केलं असतं तर तुम्ही पुढच्या वेळेस सुद्धा काय झालं असतं 2013चं क्वेश्चन पुढं कधी विचारला 2022ला विचारलं, 9 वर्षानंतर काय केलं क्वेश्चन तुम्हाला विचारलेलं आहे पुन्हा. बिहार 75 बरोबर, महाराष्ट्र 78 आहे, उत्तर प्रदेश 99 नसून 100 आहेत, कर्नाटक मागं उत्तर प्रदेश विचारलं नाही पण आता तुम्ही अनालिसिस केलं असतं समजून आलं असतं. कर्नाटक म्हणजे 90 नसून किती आहेत 75 आहे त्या ठिकाणी. त्यामुळं तुमचं याचं ऑप्शन काय येईल तुमचं 1 नंबर तुमचं काय ऑप्शन या ठिकाणी येईल. पुढं खालीलपैकी योग्य विधाने ओळखा सांगले. प्रत्येक राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त आहे असेल अशा एखाद्या व्यक्तीस राज्याचा महाधिवक्ता म्हणून काय करू नियुक्त करेल असं सांगितलं त्यांनी. तरी काय ऑप्शन तुमचा बरोबर आहे या ठिकाणी. महाधिवक्ता राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करेल. राज्य विधिमंडळ निर्धारित असे परिश्रमिक म्हणजे पगार भत्ते जे काय असतात वेतन भत्ते असतात ते कोण ठरवतात राज्यपालच त्यांचे ठरवतात, राज्य विधिमंडळ ठरवत नाही. त्यामुळे ऑप्शन काय गेला ब चुकला. ब चुकला एलिमिनेशन बघा, ब चुकला म्हणजे हे बी गेला. आता योग्य पहिला काय एकच आहे फक्त. जाऊ नेक्स्ट. आता बघा PYQ कसं विचारलं बघा या ठिकाणी तुम्ही आता कधी विचारलेलं हे 2016ला विचारलेलं बघा. थोडं ऑप्शन चुकला जर असेल तर का बरोबर आहे ते बघणे गरजेचं होतं आपण. भारताच्या राष्ट्रपतींनी निश्चित केल्याप्रमाणे वेतन भत्ते सवलती मिळतात. कोणा संदर्भात विचारला क्वेश्चन तर तो राज्याच्या महाधिवक्ता संदर्भात क्वेश्चन काय केलं आहे या ठिकाणी विचारलेला आहे त्यांनी, बरोबर. तर राष्ट्रपती निश्चित करण्यास कोणा कोणी निश्चित केले असतो राज्यपालांनी वेतन भत्ते निश्चित केलेले असतात. हे तुम्हाला ते समजून आलंच असतात त्या ठिकाणी हे क्वेश्चन आज. पुढं राज्याच्या महाधिवक्ताची नियुक्ती राज्यपाल करतात ते बघा. पुढं विशेष संरक्षण कोणामुळे ते असतं राज्यामुळेच असतात 105 नुसार. पुढं बघा आता काय राज्याच्या महाधिवक्ताबाबतच काय केलं क्वेश्चन या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला. आता उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता असते त्याच्याजवळ असणे आवश्यक असते, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला समजून आलेच या ठिकाणी. राज्य मंत्रिमंडळ मर्जी असेपर्यंत तो पदावर राहतो का नाही, तो कोणाची असते? राज्यपालाची मर्जीपर्यंत असतो. हे तुम्ही जर चुकलाय, चुकीच दिलं पण काय काय बरोबर आहे तुम्ही बघितलं असतं म्हणजे कळणे, म्हणजे अनालिसिस करणे गरजेचं आहे. चुकीचं जर दिलं असेल तर काय आहे नेमकं. नेक्स्ट, हां, त्यामुळे तुम्हाला काय ऑप्शन याचं अ बरोबर तुमच्या या ठिकाणी येईल ऑप्शन. पुढं खालीपैकी योग्य कथने ओळखा म्हणून त्यांनी काही ठिकाणी विचारलं, योग्य कथने कोणते ते ओळखा सांगितले. कोणती व्यक्ती ती भारतीय नागरिक आणि 35 वर्ष पूर्ण असल्याखेरीज असल्याशिवाय राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. म्हणजे 35 वर्ष पूर्ण पाहिजे त्याचं, बरोबर. 35 वर्ष अजून कोणाकोणासाठी? राष्ट्रपतीसाठी, उपराष्ट्रपतीसाठी सुद्धा काय 35 आहे. ग्रामपंचायतीसाठी किती? ग्रामपंचायतीसाठी किती तुम्ही एक्सप्लेनेशन 21 असते. तर 25 कोणासाठी? 25 लोकसभा आणि विधानसभेसाठी आहे 25 लोकसभा आणि काय विधानसभेसाठी. तर 30 कोणासाठी? तर राज्यसभा आणि काय विधान परिषदेसाठी किती? 30 एज आहे. एवढं त्यांनी सांग, हे बघणं तुम्ही गरजेचं आहे, ॲनालिसिस करणे, असं डिटेल ॲनालिसिस करणे गरजेचे आहे. पुढं त्यामुळे बरोबर आहे. राज्यपाल दोन्हीपैकी कोणत्याही सभागृहाचा किंवा पहिल्या अनुसूचित विनिर्देशित केलेल्या कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाचा सभागृह सदस्य असणार नाही, बरोबर. हे सुद्धा बरोबर आहे. कोणत्याही संसदेचा किंवा विधिमंडळाचा सदस्य नसणार तो. जेव्हा एखाद्या व्यक्तीस दोन किंवा अधिक राज्याचा राज्यपाल म्हणून नियुक्त केले असेल त्या बाबतीत राज्यपालाच्या द्यावयाची वित्तलब्धी आणि भत्ते खर्च संसद आदेशाद्वारे निर्धारित विभागून देईल. हे सुद्धा काय येते. आता हे दोन तर बरोबर आहे. आता हे चुकीचं काय काय नाही तुम्ही आता पुढंच बघू शकता. आयोगाने PYQ as it is विचारलेत बऱ्यापैकी असं बघा आहे का, जोड्याला विचारलेत आणि नंतर पुन्हा काय केले त्यांनी थोडं वन लाईनर आहे ॲज it is केले 1 2 3 ऑप्शन देऊन. तो वयाचा 35 वर्ष पूर्ण असावा. तो राज्यपाल संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा विधिमंडळाचा सभागृह सदस्य असणार नाही, आहे का. बाय ठिकाणी राष्ट्रपती भारतीय राज्य राष्ट्रपती काय करतात? नेमणूक करतात. पुढे बघा आता, मग आता PYQ कसं विचारलं त्याने बघ कधी ASO main सुद्धा ऑक्टोबर 2022ला काय केलं क्वेश्चन विचारलेलं आहे त्यांनी राज्यपालासंदर्भात. राज्यपाल हे पहिल्या परिशिष्टात आता बघा विचारलं होतं मगाच परिशिष्टात हे नमूद केलेल्या संसदेच्या किंवा सभागृहाचा आणि कोणत्याही राज्य विधिमंडळाचा सदस्य असू शकत नाही. बघ राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल पदावर राहू शकतात. बघा नेक्स्ट, आता इथं एक हा बघा काय केलं, हे मुख्य ऑक्टोबर 2022ला क्वेश्चन विचारलेला आहे बघा. एकच व्यक्ती दोन किंवा अधिक राज्याचा राज्यपाल म्हणून नियुक्त असेल तर द्यायची वित्तीय भत्ते खालीलप्रमाणे दिले जातात. कोणाकडून दिले जातात? राष्ट्रपतीकडून. बरोबर का? तर संसदेत विचारलं त्यामुळे तो चुकला आणि बघतो बरोबर येईल त्या ठिकाणी. आता बघा, राष्ट्रपतीच्या आदेशाद्वारे दोन्ही राज्यातून विभागून देण्यात येईल, आदेशाद्वारे, संसदेद्वारे नसणार. म्हणजे काय असतात, राष्ट्रपती हे काय करतात, राज्यपाल असो किंवा राष्ट्रपती असो किंवा उपराष्ट्रपती असो, यांचे संविधानाच्या हे संसदेनुसार काय कायदा करून त्यांचे वेतनभत्ते ठरवले जातात. वेतनभत्ते त्यांचे कायद्यानुसार ठरवले जातात. पण दोन किंवा अधिक राज्यासाठी इथे विचारलेलं आहे आणि त्याचे कोण ठरवतात? राष्ट्रपती ठरवतात किती पारिश्रमिक देय असते ते. इथं काय संसद विचारला त्यामुळे तो चूक झाला. काही ठिकाणी अ आणि ब तुमचं काही बरोबर येईल. इथं काय विचारलं आहे बघा त्यांनी, आपल्याला योग्यच विचारलं त्यामुळे ब बरोबर येईल या ठिकाणी. बघा, अनुसूची 8मध्ये एकूण किती भाषेचा समावेश आहे असं विचारलं त्याने. सोपा क्वेश्चन आहे, 22 क्वेश्चन आहे. सोपा जरी असला तरी आयोगाने इतर सुद्धा तुम्ही एक्सप्लेनेशन बघणे गरजेचे आहे, भाषेसंदर्भात आहे. उद्या भविष्यात जाऊन 8वी भाषेसंदर्भात कुठली अनुसूची सुद्धा विचारतील तुम्हाला, ते बघणे गरजेचे आहे तुम्ही. पुढं आता हे बघा, PYQ विचारलेलं आहे त्यांनी, भारतीय संविधानानुसार किती भाषांना मान्यता दिली, थोडा महिन्यात चेंजेस केला, फक्त 8 भाषा दिलं आणि किती भाषा समावेश केला असं विचारलं होता आत्ता. आणि पूर्वी काय केलं होता, किती भाषांना मान्यता, 22 असा येईल या ठिकाणी ऑप्शन त्यांचा. तर मूळ घटनेत किती होत्या हे सुद्धा बघणे गरजेचे आहे, 14 होत्या, नंतर 8 भाषा समावेश केला. 8 भाषा समावेश करण्यासाठी त्यांनी किती वेळा घटनादुरुस्ती केलेली आहे, किती वेळा केली तर 3 वेळा त्यांनी घटनादुरुस्ती या ठिकाणी केलेली आहे. हे सगळं नाही तर 3 वेळा घटनादुरुस्ती केली आहे, पण ते कोणकोणते आहेत आणि किती भाषा समावेश केला आहे. 21 घटनादुरुस्तीनुसार काय केलं आहे त्यांनी, 1967 साली सिंधी भाषेचा समावेश केलेला आहे. 71 घटनादुरुस्तीनुसार 92नुसार कोकणी, मणिपूर, नेपाळी केलेला आहे. 92 घटनादुरुस्ती 2003-4 बोडो, डोंगरी, मैथिली, संताली या भाषा समावेश करणे गरजेचे आहे. 3-4 का दिलेला आहे काय याच्यावर 92 घटनादुरुस्ती बोडो, डोंगरी, संथाली, मैथिली, संताली समावेश भाषा समावेश केला आहे, पण ते किती साली केला आहे असं क्वेश्चन दिला होता. त्या ठिकाणी 2003 नुसार 2004 दिला होता. तुम्ही PYQ जाऊन बघू शकता, आपाचा ठोकळामध्ये तुम्ही बघू शकता, 21,000मध्ये जाऊन बघू शकता तुम्ही काय दिले काय नाही. भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत? मूलभूत कर्तव्य भाग 4A मध्ये दिलेले आहेत. भाग 3 कशाचं आहे, मूलभूत हक्क आहे. भाग 5 म्हणजे ते केंद्राचं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि भाग 4 हे कशा मार्गदर्शकत्वाचा आहे. नेक्स्ट, तर बा याच्यावर सुद्धा काय केलं आयोगाने, हे सोपेच क्वेश्चन वाटतात पण काय करतात, हे रोमन अंक दिलेत ना, रोमन अंकामुळे काय होतं कधी कधी आपल्याला काय होतं आपण फसू शकतो, हे काय येते काय नाही, त्यामुळे आपण इथं फसण्याची शक्यता आहे. त्यामुळे रोमन अंक सुद्धा कुठले काय येतात, 5-10 नंबर याचे नंबर काय येतात रोमन अंक बघणे गरजेचे आहे. तुम्ही जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी, जुने विद्यार्थ्यांना माहीतच असते, रोळलेले असतात ते जरा. मूलभूत कर्तव्याबाबतच्या खाली विधानापैकी कोणते बरोबर नाही असं विचारलं ते, नाही असं विचारलं त्यांनी. तर कशात विचारला तर भाग क्वेश्चन भाग 4 म्हणजे काय मूलभूत कर्तव्य संदर्भात त्या ठिकाणी आपल्याला दाखवायचा, फक्त PYQ आलं तसं दाखवायचं तुम्हाला या ठिकाणी. बघा पुढं नेक्स्ट, अनुच्छेद 370 राज्याला विशेष दर्जा दिलेला होता म्हणून सांगितलं त्यांनी. राज्याला दर्जा दिला होता, कुठला दिला होता? दिला होता असं विचारलं म्हणजे जम्मू काश्मीरला. आता कधी कधी विचार करणार आपण 2019ला राज्य दर्जा काढला, आता कशाला त्याला देते असं विचारतील, पण हे सुद्धा काय PYQ आहे असं बघा. जम्मू काश्मीर राज्याला काय करता कलमामध्ये विशेष राज्य दर्जा दिलता, बरोबर. नेक्स्ट, तर 370नुसार काय गेलं तर कुठल्या घटनेमध्ये समावेश केला असं त्यांनी विचारलेलं आहे. इथं फक्त चुकून दिलता त्यांनी. बघा पुढं, तर या ठिकाणी आपलं PYQ जे आपण एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे त्या ठिकाणी संपलेलं आहे. या ठिकाणी घेण्याचा एवढाच उद्देश आहे की तुम्हाला हे दाखवून द्यायचं होतं की या ठिकाणी की PYQ किती महत्त्वाचे आहेत, किती तोंडपाठ. PY ग्रामीण संस्थेसाठी विचारला होता, तो एक योजनेसंदर्भात क्वेश्चन होता, पण पॉलिटीला काय केलं त्यावेळेस काय केले 14च क्वेश्चन काय केले ग्रुप सी मेन्सला विचारले. ते आपण डिटेल एक्सप्लेनेशन तुम्हाला काय केले विथ प्रूफ तुम्हाला आयोगाने कुठून कसे काय आले काय केले विचारलेले आहेत. तर नवीन विद्यार्थी जे आहेत किंवा ज्यांनी अजून कोणाचा रिझल्ट येत नाही, प्रीसाठी असो का प्रीसा असो मेन्स असो काय असो, त्यांनी 100% PYQवर तोंडपाठ पहिले फर्स्ट प्रायव्हेट आहे का तो PYQ MP सत्रामध्ये काय ब्रह्मास्त्र आहे, तुम्ही डिटेल लक्षात घेणे गरजेचं आहे. तो किंग आहे. जर तुम्हाला MPSCमध्ये जर किंग बनायचं असेल तर तुमचे काय MPSCमध्ये काय पाहिजे, तुमचे PYQ command पाहिजे. PYQ command म्हणजे काय पाहिजे, तोंडपाठच तुमचे या ठिकाणी PYQ पाहिजेत, तरच जाऊन तो फॅक्ट डाटा तुमचा काय तोंडपाठच पाहिजे या ठिकाणी. त्यामुळे वारंवार वारंवार अभ्यासामध्ये काय तुम्ही कंटिन्युटी काय करणे ठेवणे गरजेचे आहे तुमचं PYQवर. असं नाही की एकदा PYQ वाचलं आणि झालं असं नाही, तुम्ही डिटेल अनालिसिस काय करण्यासुद्धा इतर ऑप्शनचे सुद्धा काय करणे, समजा आन्सर हे असेल तर इतर ऑप्शनसुद्धा काय करणे तुम्ही डिटेल अनालिसिस काय करणे या ठिकाणी गरजेचे आहे. तर इथं या ठिकाणी आपण PYQचे महत्त्व जाणून देण्याचा तुम्हाला थोडासा प्रयत्न केलेला आहे. आणि अजून या प्रकारचे व्हिडिओ आपण इतिहास असो, जॉग्राफी असो, जे ग्रुप सी मेन झाले ते लवकरच तुमच्यासाठी काय करणार आहोत आपण यूट्यूब प्लॅटफॉर्मवर टाकणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा बनला आणि तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ कुठल्या जे पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.